बहार घातल्याशिवाय संत कृपा करत नाही कुणी बहार घातला ऐका जगद्गुरु तुकोबऱ्यांचं लोहगावला कीर्तन आणि छत्रपती शिवाजी महाराज तुकोबर यांच्या कीर्तनात राजा कीर्तनाला आले कीर्तनात मांडी घालून बसले महाराष्ट्राचा राजा यांच्या कीर्तनामध्ये मांडी घालून बसत आता ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे आणि छत्रपतींच्या मनाचा मोठे पण आहे छत्रपतींना चांदीचं नाही लोकांनी म्हणलं असतं तर सोन्याचं सुद्धा शिहासन बनवलं असतं पण छत्रपतीच म्हणले मी छत्रपती आहे पण मंडपाच्या बाहेर मनपत प्रवेश केला तो कोबरायचा भक्त रे ते दास पांडुरंगाचा सेवक या त्याने मी येतो ते माझा मोठे पाणी काय कामाचा ठेवा काय काय फुटऱ्यांनी गावातलं सप्त बंद पडलं का नावं घेतली नाहीत म्हणून आहो छत्रपतींना अपेक्षा नाही तुझी अगरबत्ती कुठं लावतो रो हा आणि परत म्हणायचं आम्ही त्यांचे मावळीत मग त्यांचे विचार जपा तर त्यांना खरा आनंद आहे विडवला राजे कीर्तनाला कीर्तन रंगामध्ये आले कीर्तन सांग कीर्तन सांग होय अंग रूप आणि कीर्तनाची ताकद आहे माय बाप कीर्तनामध्ये ब्रह्मी भूत काया ब्रह्मी भूत काया होते ते कीर्तन ब्रह्मी भूत काया ब्रह्मी भूत काया होते कीर्तन ब्रह्मी भूत काया ब्रह्मी भूत काया होते ब्रह्म <imit> <imit> ही माऊली पटाडे पेटरली बसणारी म्हणत्याने का दाहवते ते गो एकमेकावर दाहून नाही ह्याला लय घासावी लागते गायन वादनन एवढं सोपत नाही जिंदगी गेली काय काय सहा लागा नाही चालता त्यांच्या सपना सुद्धा येत नाही गुरुजी सुद्धा काय काय शिष्यांना बघ तुझ्या नादाने माझं विसरलं तू नाही शिकला तू घरगाड बो पिटीचा भाता फोडला पकवादाची शाई पाडली टाळा ते गोट गवून देते येण्याच्या तारात तू फक्त कवळ घेता तेवढ्या कामाचा आहे तेरी बसकी बात नाही ओ निकलो एवढं सोपं नाही आज गाणारे वजनदार वाजवणारे वजनदार ऐकणारे सुद्धा वजनदाराचे टाव चाललंय यांचं नेमकं काहीच चाललं नाही ले सोपं चालले ब्रम्मी होत काया होतच हे कीर्तने भाग्य तरी देवायचा काय ब्रह्मरप होते राजे रमले कीर्तनात माग आणि जवळचाच एक जण माणूस फुटला आणि त्याने ती बातमी दुश्मनाला जाऊन सांगितली म्हणजे शिवाजी महाराज कीर्तन आले पकडा ही काड्या करणारे जवळचीच असतात बरं का जवळची नीट सांभाळायची तेव्हा का फुटला पटांगणच आणि सध्या जवळचीच फुटायला लागल्यात घरातली सगळ्या फुट जेव फुटन तेव्हा सध्या स्टँडर्ड आहे सध्या सध्या अवघड झाले जवळच्या माणसाला गुह्य माहीत असते आपल्या सुनाला सायपाक येत नाही हे शेजारणीला कोण सांगताय बो हो ही बी बी माझा पत्रकार आहे का टीव्ही ना बातमी दिली आहे मी लोक झी चोवीस तास लोकशाही त्यांना टाइम त्यांना त्यांच्या बातम्या देणं आहे ना पत्रकार तुमच्याच घरात आहे बिनपगाराचा फुल पत्रकार म्हणजे म्हातारी गप्पा हा नाही गेली की कुठं ना सुरू तुझ्यासून भारी आणि माझी वाईट आणि तुझी लय चांगली आहे माझी लय आणि तुझ्यासारखे मला भेटायला तिच्यासारखे तुला भेटलं तू महाग मी लिले असतो तुझी लई चांगली पण तुला नाही जवळच्या माणसात सुनबायची एखादी गोष्ट चुकली तर तिला माणसात फडफड बोलायचं ना उलट तिचं वर्णन करायचं गल्लीतल्या माता मावल्या आल्यावर म्हणायचं माझी सुन लक्ष्मीच लेकीला काय करता एवढं माझ्या प्रेम करते सुनबाई हीच माझे खरी लेख आहे त्या ते बाय चहा देऊ का कॉपी देऊ का ही जग येड फक्त गोड गोडवाला आणि सुनाना सांगतो म्हाते बी काम करीन तिचं बी तुम्ही वर्णन करायचं जत्रला येत्राला तिचे पाहुणे रावळे लेक जावाय आल्या ना तुम्ही म्हातारीचं वर्णन करायचं म्हणायचं काय होतं आमच्याकडता वा शून्यातनं विश्व निर्माण केलं हे आत्याबाईची कृपा आमचा ता शासनाचा असला तर बोहळा त्याला रुपयाचा व्यवहार कळत नाही पण आत्याबाईच्या पायात लक्ष आणि पाच एकराची पंचवीस एकर झाले आणि वेल मांडवाला गेला आणि घरातून सोन्याचा धूर निघतो आमच्या आतेबाईचं म्हणजे तंत तंतो नियोजन असतं ते फक्त आत्याबाईनीच करू जाणार सुनबाई आज तू भांडी घासच नाहीत मी घासणार चपात्या माझ्याकडून दोन्ही मीली मातारी काम करू करू ही येड आहे फक्त गोड बोला जवळच्या माणसाचे दोष कधी माणसाच सांगू नका जवळच्या माणसाची एखादी गोष्ट चुकली तर त्याला बाजूला घ्या तुझं हे चुकते तुला माहिती स्वभाव मग मी फाड कुणा बोलन तू बाजूला माणूस नाही पन्नास टक्के भांडणं जागेवर कमी होणार हो आपण माणसात फडफड बोलतो आणि एकांतात तुला भारी कुत्र ऐकायला आणि घाल त्याचं वर्णन करतो एकांतात दोष आणि माणसात गुण जागेवर भांडणं कमी विटल जवळची क्लिअर पाहिजे बातमी दुश्मनाला पोच हजारो आणि मांडपाला वेडा पकडा थांबा म्हणले मुकादम हुशार होता ते म्हणजे जे विठ्ठल होऊन त्या कीर्तनात मध्ये राडा करू नका म्हणजे कीर्तनात विक्षेप करू नये त्यांना सुद्धा कळत पुढचं डोकं तुम्ही लावा म्हणजे जे विठ्ठल झाल्या बघू मावळ्याने बी बघितलं माझ्या मंडपाच्या कडल पण मावळे बी घाबरले त्यांना त्यांच्या जीवाची काळजी नव्हती कारण त्यांचं वाक्यच होत चालतील लाखांचा पोशिंदा जवळला पाहिजे राजे आमच्या जीवाची आम्हाला काळजी नाही आमच्या सारख्या हजार मावळे पुन्हा पुन्हा येतील पुन्हा पुन्हा मरतील पण पोटच्या मुलावर प्रेम करणारे आई सारखा रेतेवर जो प्रेम करतो असा छत्रपती पुन्हा पुन्हा घडणार नाही तो जर पकडला त्याचा आम्हाला दुःखही माहिती राजे आमच्या जीवाची आम्हाला काळजी नाही तुम्ही वाचले पाहिजे मावळीने काय बारीक होते काय संघ कुस्ती खेळायचे उसाची मुळे हाताने पिळायचे हांडा हांडा रस गिळायचे व्यसन करणं छत्रपतीला जाऊन मिळायचे वजनदार मावळे होते ताणा बाजेन ओसाची मुळी धरत कर उसाची मुळी पिळत होते आताच्या पोरांना ऊस इको कमी ठेव बोलतो टिपू धर तरी त्यात आई एकाने गुडघ्या ओसांना वाटी सारखले खाटकून काय जग आत्महत्या कर शरीर संपत तरी कमवा तरुण मुलांना विनंती शरीर संबंध सुद्धा पाहिजे ते सुद्धा आहे काय ताकद होते आमच्या हनुमंतरांमध्ये दुसऱ्याच्या गावात गेले माणसे डेरिंग करण्यात गप्प बसतात नको रे गाव दुसऱ्याचे झपकी होते ना आपल्याला या करायना करायला वाग असा झाला दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या मालकाची दाडीच जाली रावणाची जाळी जाडी जाळी जागे बुका केला